नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज आपण केवळ ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण जोपर्यंत आहे तोपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टी अनेक भागात होते. बिकट आणि वाईट परिस्थिती काही ठिकाणी आहे. हाहाकार उडालेला आहे आणि नद्यांना पूर आलेत, पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांनी संयम सोडू नये आणि धीर धरावा, कारण खरीपाचं पीक जरी गेलं तरी आपल्याला रब्बीचं पीक घेण्यासाठी मुबलक पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे धीर सोडू नये. डिप्रेशन भूभागाकडे सरकत असून त्याचा परिणाम आता महाराष्ट्रामध्ये खास करून दिसू लागला आहे आणि या डिप्रेशनचा प्रभावच मुळेच विदर्भावरून उत्तर महाराष्ट्र असा जाण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, कोकणात देखील तुफान पाऊस होणार आहे. हे वातावरण संपलेलं नाही. सध्या त्याचा परिणाम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात होऊ लागला आहे. मात्र हे रात्री आणि उद्या देखील असणार आहे. उद्या त्याचा कोकणासहित मध्य महाराष्ट्रावरही परिणाम होणार आहे. मात्र एक आनंदाची गोष्ट म्हणजे सांगली, सोलापूर दक्षिण, कोल्हापूर, रत्नागिरी दक्षिण आणि सिंधुदुर्गमध्ये याचा परिणाम किंवा साताऱ्याच्याही दक्षिणी भागात याचा परिणाम आता कमी होणार आहे. जी भीती आपल्याला सुरुवातीला सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे अशी होती, ती आता थोडी उत्तरेला सरकलेली आहे. त्यामुळे ते बीड, अहिल्यानगर, पुण्याचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, जालना, हिंगोली, बुलढाणा अशा पद्धतीने ते उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर ठाणे, पालघर आणि नवी मुंबई, रायगडच्या काही भागात याचा परिणाम होणार आहे. आणि आपण स्पष्टपणे यापूर्वी अंदाज दिलेला होता की एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि ते महाराष्ट्राच्या दिशेने येईल आणि आपण बघतो की त्याचं मार्गक्रमण हे महाराष्ट्राच्या दिशेने गतिमान पद्धतीने सुरू झालेलं आहे. परंतु आता आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळी आपण पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरदार पाऊस बघितलेला आहे आणि पावसाचा प्रभाव हा रात्री वाढणार आहे, कारण हे क्षेत्र हळूहळू आपल्याला महाराष्ट्रावर अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या विड्रॉल मॅपमध्ये विशेष काही आता प्रगती नाही आहे. काल ज्या ठिकाणीपर्यंत मान्सूनने परतीचा प्रवास केला होता त्याच ठिकाणी आज देखील प्रवास थांबलेला आहे. उद्या GFS मॉडेलचा अंदाज बरोबर येणार आहे, कारण पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा पावसाळ्याचा प्रभाव दाखवण्यात आलेला आहे. हे एक वादळी क्षेत्र आहे आणि एक चक्राकार पद्धतीने ते महाराष्ट्राच्या आजूबाजूने फिरत आहे. त्यामुळे फिरून फिरून हे पावसाळी वातावरण कोणत्याही विभागावर सक्रिय होऊ शकतं आणि त्याचा दायरा जवळपास कर्नाटक आणि तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशा पद्धतीने आहे. त्यामुळे हे वारे फिरून फिरून आपल्याला पावसाचं वातावरण निर्माण करू शकतात. हे क्षेत्र 29 तारखेला थोडं कोकणावर अधिक प्रभावी राहील असा अंदाज आहे. आज मात्र GFSचा अंदाज बरोबर आहे आणि ज्या पद्धतीने तो अंदाज आपल्याला कालपर्यंत दाखवला जात होता त्यामुळे आपण त्यावेळी शंका व्यक्त केलेली होती. मात्र आज GFSचा अंदाज बरोबर दाखवला आहे. तो गुजरातवर पुढे त्याचं संपूर्ण वातावरण निघून जाणार आहे. 30 आणि 1 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अतिवृष्टीच्या भागातील चिंता मिटण्याची शक्यता आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र थोडं मध्य प्रदेशच्या भागात असल्यामुळे साधारण 2-3 तारखेला पावसाचं वातावरण हे विदर्भात असू शकतं. पुन्हा एक पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रावर 4 तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. याचाही परिणाम मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा होण्याची शक्यता आहे. आपण बघतो शेवटचं वातावरण 7 तारखेला आपल्याला दिल्ली, पंजाब किंवा उत्तर प्रदेशच्या उत्तरेकडील भागात दिसते. यानंतर मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडण्याची सुरुवात होणार आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजावर लक्ष दिलं तर उद्या काय होऊ शकतं, तर उद्या पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा फिरून अंदाज दिला जातोय. मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे, परंतु विदर्भातील पाऊस उघडणार आहे. म्हणजे होऊ शकतं की आज रात्रीच विदर्भातील पावसाचं प्रमाण कमी होईल. मराठवाड्याच्या पश्चिमी भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे बीडचा पश्चिमी भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा धाराशिव असेल, या भागात पाऊस असू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये म्हणजे जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये उद्या पावसाचा अंदाज आहे. आज जळगावच्या आणि धुळ्याच्या काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्रभर त्याचा जोर राहणार आहे आणि उद्या देखील त्याचा जोर असण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याचे सगळ्याच भागात पाऊस अपेक्षित आहे. मुंबईसह पालघर, ठाणे, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे केवळ पुढील 24 तासच याचा जोर राहणार आहे. त्यामुळे 29 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव किंवा तीव्रता संपणार आहे. 30 तारखेला हे महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. 1 तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसात जोर नाही. 2 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे.
3 तारखेला थोडं हलकं वातावरण मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, कोकण या विभागातला पाऊस संपणार आहे. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस संपणार आहे. केवळ उत्तर मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. मात्र 5 तारखेला पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज दिला जातोय, कारण एक ट्रफ या ठिकाणी सक्रिय आहे. 6 तारखेला देखील शेवटचा पाऊस आपल्याला विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह मध्य महाराष्ट्रात असण्याची शक्यता. याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रात होणार नाही. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण नसणार आहे. मात्र मराठवाड्यातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि खास करून पुण्याचा उत्तरेकडील भाग, अहिल्यानगर किंवा नाशिक विभागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. 8 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडणं अपेक्षित आहे. तारखेनंतर यावर्षी जसा आपल्याला नैऋत्य मान्सून लवकर आला तसाच नैऋत्य मान्सून लवकर मागे जाणार आहे, तसा निर्धारित फार तो लांबणार नाही. मात्र ईशान्य मान्सून जो 15 तारखेनंतर सुरू होतो तो मात्र यावर्षी 10 तारखेपासून किंवा 11 तारखेपासूनच सुरू होण्याची शक्यता आहे आणि 10 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून आणि भारतातून मान्सून निरोप घेईल. सध्या डिप्रेशन हे विदर्भावर म्हणजे नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा, गोंदियाच्या दरम्यान आहे. हे हळूहळू अकोला, अमरावतीकडे रात्री सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्री अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक विभागात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. कारण जसा तो पुढे सरकेल तसा त्याचं केंद्र हे जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेडचा आणि परभणीचा काही भाग या ठिकाणाहून ते पुढे सरकणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हे आपल्यासाठी तसा उत्तर महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. सध्या आपण बघतो डिप्रेशनचं केंद्र हे सध्या गडचिरोलीवर आहे या मॉडेलनुसार, आणि लवकरच ते या मार्गे पुढे सरकण्याची शक्यता आहे.
त्यामुळं हा त्याचा मोठा मार्ग आहे आणि या मार्गातून उत्तर महाराष्ट्राच्या मार्गे ते या भागामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच जो दक्षिणेकडील भाग आहे म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा पुणे विभागात बीड दक्षिण असेल, अहिल्यानगर दक्षिण असेल, या ठिकाणचं पावसाचं प्रमाण आता कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र आज रात्री, कारण हे वादळी वारे आहेत आणि चक्राकार फिरतायत, त्यामुळे फिरून फिरून हा पाऊस तयार होतोय. त्यामुळे यदा कदाचित पुणे साताऱ्यापर्यंत किंवा सोलापूर उत्तरपर्यंत याचा परिणाम उद्या राहण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो नांदेड, परभणी, बीड या भागात खूप पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम आता आपण सांगली, लातूरकडे, सोलापूरकडे पावसाचं प्रमाण वाढलेलं बघितलेलं आहे. रात्री मात्र आपल्याला दिसतंय की लातूर, सोलापूर उत्तर, थोडं नांदेड, परभणीकडे पावसाचं प्रमाण हलकं कमी व्हायला लागेल आणि आपल्याला दिसतंय की हे वातावरण पुढे सरकतंय. त्यामुळे आज रात्री आपल्याला थोडं सोलापूरच्या उत्तरेला धाराशिवमध्ये, बीड, अहिल्यानगर, पुणे, उत्तर सातारा या भागामध्ये, त्यानंतर अगदी मुंबईपर्यंत नवी मुंबई, मुंबई, नाशिक या ठिकाणी रात्री पाऊस वाढणं अपेक्षित आहे. अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात देखील रात्री पाऊस वाढणं अपेक्षित आहे. उद्या दिवसभरामध्ये आणि उद्या सकाळी पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण घाटमाथ्यावर, नाशिक जिल्ह्यात बीडपासून अहिल्यानगर आणि लातूर, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, संपूर्ण नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक सह ठाणे, पालघर, मुंबई, रायगडच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतो की पावसाचं वातावरण हे वादळी स्वरूपात असल्यामुळे फिरून फिरून हे वातावरण तयार होतंय. त्यामुळे उद्या देखील आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असणं अपेक्षित आहे. मात्र उद्या दुपारनंतर किंवा उद्या रात्री याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल. 29 तारखेला मात्र याचा प्रभाव केवळ पालघरच्या काही भागात राहणार आहे आणि 29 तारखेला महाराष्ट्रावरील त्याचा प्रभाव कमी होतोय. मात्र आपल्याला थोडा हवामानात असा बदल दिसतोय की इकडे रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्यामध्ये एक स्थानिक पावसाचं वातावरण अपेक्षित आहे.
30 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 1 तारखेला थोडं कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात थोडं वातावरणाची शक्यता आहे. 2 तारखेला देखील नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे म्हणजे नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोकणासहित थोडं पावसाळी वातावरण तयार होतंय, कारण जे क्षेत्र पुढे गेलेलं आहे त्याचा जो घेर आहे तो आपल्याला या ठिकाणी पाऊस देऊ शकतो. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता अजून दाखवली जाते, परंतु हा वादळी पाऊस नाही आहे, हा स्थानिक स्वरूपाचा पाऊस आहे. आणि आज थोडी धुळे जिल्ह्यामध्ये गारपीट झाल्याचं आपल्याला काही व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय. एक लक्षात घ्या, हा पावसाचा शेवटचा फेज आहे, म्हणजे आता मान्सून परतीचा प्रवास करतोय आणि अगदी आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आणि जेव्हा अशा परिस्थितीत जर उत्तर भारतामध्ये एखादा WD असेल तर त्याच्याकडून येणारे वारे देखील ही परिस्थिती निर्माण करू शकतात. त्यामुळे शेवटच्या फेजमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी अपवादात्मक गारपीट होऊ शकते. 4 तारखेला थोडं विदर्भामध्ये पावसाचा जोर असेल, उर्वरित महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी झालेला असणार. 5 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस आहे, बाकी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र पावसाचा जोर संपलेला असणार आहे. 6 तारखेला देखील काही थोडे भाग जे उत्तर नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील, नंदुरबारमधील आणि धुळ्यातील आहेत, कारण याच ठिकाणी फक्त पाऊस नसल्याची माहिती मला मिळालेली आहे. थोडे सोलापूर जिल्ह्यातले काही भाग होते, परंतु ते आता कव्हर झालेले असतील, त्यामुळे या ठिकाणी थोडा 6 तारखेला पावसाचा अंदाज आहे. पावसाळा संपतोय 7 तारखेपासून. यावर्षी जसा नैऋत्य मान्सून लवकर आला तसाच ईशान्य मान्सून देखील लवकर सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याचा साधारण हा भाग आहे, या भागात त्याचा परिणाम होतो. त्यामुळे थोडं सोलापूर दक्षिण, सांगलीच्या काही दक्षिणी भागात किंवा अगदी गोव्यापर्यंत याचा परिणाम असतो, तोही कधीतरी असतो. आणि एकूणच पाऊस आता लवकरच उघडणार आहे. 7 ते 10च्या दरम्यान महाराष्ट्रातून आणि भारतातून निरोप घेईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.